तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याला जालूभाऊ कातोरे यांनी फोन केला. त्यांच्या वस्तीच्या लगत जी त्यांची वस्ती आहे, कापसे पाटील आहे, तर पूर्ण नाव येवलेचे आहे कापसे पाटील, कापसे पाटील पैठणी येवला.
येवला कापसे पैठणी.
ते त्यांची जमीन इथं, त्यांची विहीर पण इथं शेतमजूर काम करत असते, ते शेतमजूर आहे त्यांचे. तर त्यांनी शेतमजुरांनी इथं साप बघितलेला होता विहिरीमध्ये. तर तुम्ही बघू शकता एका खोल विहिरीमध्ये. तर इथं विषारी वर्गातला नागजातीला साप, मराठीत नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तो साप बघू शकता. त्यांनी 4-5 दिवसापासून पडलेला बघितला. त्यांना जालूभाऊला सांगितलं त्यांनी, तर जालूभाऊने आपल्याला सकाळी तात्काळ फोन केला. पण त्यावेळेस आपण इगतपुरी साईडला होतो, घोटी इगतपुरी साईडला बाहेरगावी होतो. त्यांना म्हणलं संध्याकाळी आलो का तर आपण जाऊन आलो का त्यावेळेस आपण पकडू म्हणलो. तर संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे. तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
तर आपण त्या नागाला आता बाहेर काढू व्यवस्थित. तर मित्रांनो, एक असा पद्धतीत आपण एक जुगाड केलेला आहे.
आमच्या जमिनीमध्ये इकडं काम करीत
जुगाड करायच्या बाबतीत एक नंबर आहे आपण. <laughs> कशा वेळ काळ प्रसंग कसा काय सावरायचा हे माहिती आहे.
नाग आहे बरं का तो, है ना
आपण पाहता तुम्ही कशा प्रकारे त्याला बाहेर काढू आता.
भाऊ, तुम्ही धरून येणार ना?
कापसे पैठणी नाव घ्या थोडं.
हा, आम्ही धरून आणि जंगलात नेऊन सोडू.
वा वा, लय आनंद.
थोडं नाव घ्या कापसे पैठणी. कापसे पैठणी त्यांच्या विहिरीत असं थोडं ते म्हणे मारू नका असं
ती सांगितलं नाही पहिले
तुमचा व्हिडिओ काढू का मी?
पहिले
तसं नाव ते टाका म्हणा.
तुम्हाला बरं वाटतं होतं.
आपण उभं राहिला.
थोडं सांभाळा भाऊ, कटर उभा राहिले एखादी नको इट सारखायला. तेवढंच का जुनं काम आहे बाण.
बदलाम.
लय लोकांना. हा?
तर मित्रांनो बघू शकता त्याला वर आपण अटकवलेले. निसटला.
कुठे
कुठे गेला?
इकडे.
तिथंच आहे
आपल्या गावात
असं इकडे इकडे आहे भाऊ. हा,
त्यांच्या विहिरीत ते मारू नका.
भाऊ. ते विटा थोड्या कच्च्या आहे.
एक एक नंबर.
अच्छा, तेवढा पहा भाऊ.
हा
काय म्हणता?
करतो मी सांगतो. हा घ्या.
सटकला.
निसटलं बरं.
त्या गवतामुळे ना.
इकडे इकडे आहे भाऊ.
त्यांच्या उजव्या हाताला यावं लागेल तुम्हाला.
हा हा,
विटा पहा बरं.
हा
हा बरोबर, राईट मधोमध आल्या.
बस बस.
हा टाका तिथं आता.
आणखी हा.
टाकलं ते काहीच करी नाही.
पाणी पिऊन सोडलं की
बापरे.
त्या नागाला त्या
मागं जावं लागेल, मागं परत रिटर्न ये.
हे दोऱ्या आहे
संदीप भाऊ पुढं वा.
रिटर्न रिटर्न.
ना, त्यापासून गवत आहे, सरडाला धक्का लागला, सरळ त्या पुढं जाय ना.
हो.
घ्या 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 घ्या.
तुमच्या मित्राला
हां हां, खाली थोडा
लिक्विड आणा.
टाकला पण राहील लय जाईल.
हा हा
म्हणजे पाणी
बाल्टी निघाल का? बाल्टी टाकलं तर.
पुढं फेका आमच्याकडं, आमच्याकडे फेका, झटका द्या.
नाही ते गवत.
बस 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 बस.
हां बरोबर.
हा, उचला आता.
अटकला अटकला अटकला, उचला.
शाबास. हळूहळू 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 हळूहळू
राईट, आला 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 आला.
हळू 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 हळू.
हळू. अरे यार.
हो पडला. ते शेपटीपर्यंत गेलं ते.
नाही तो ना, हे जे गवत आहे ना, हे गवत, हे गवत त्याला नडत आहे.
हां नाही, तसा बी तो खालीच साटाकला ना. तुम्ही मुंडक्याला अटकाल तरी तो साटाकला.
ते
बाकी ते आकडा प्रॉपर आहे.
प्रॉपर.
नाही, हे वाकलं असतं ना तर मग
बारीक करा ना एखादा आकडा. चारी नका सारखे ठेवू, एखादा दोन बारीक करा.
हे बाल्टी निघेल का भाऊ? बाल्टी बाल्टी लावलं ना.
होता.
मध्ये निकालला ना कोणी.
हे चाल डोबे, ती हिरवी उज्जर आणि गंभीर घे, ती ठेवून ये, मी आलो.
हा.
तुमची मुलाखत घे त्यांची.
थोडं मुलाखत घ्यायला लागणार आहे. युट्यूबवर गेला ना
मग
जीव वाचवणं म्हणजे. हा हा, बरोबर. थोडं दे सोडून खाली. बस बस, फणी अटकली. हा, हळूहळू हळू, एकदम हळूहळू, एकदम हळू,
आला.
अरे बाबा शंभो शंकरा
एकदम हळू, एकदम हळू.
पुढं हात करा.
जय भोलेनाथ.
सरकू राहिला
हे बाळा पळ तिकडं,
चटकाला बरं का आता.
सर, एकदम हळूहळू,
बापरे, आणला भाऊ.
तिकडं जाय ना.
एकदम हळू,
शिव शंभो. माई हुक आण रे ती.
एकदम हळूहळू, एकदम हळू, एकदम हळू.
जाय जाय ते हुक
संदीप भाऊ उकर देऊ करा ना.
ते काय त्याच्या हातात आण ना.
हा
हो ते पा.
अर धरला धरला.
या बा, हुक फेकू का?
त्याचं काय आण ना इकडे.
हा तेव्हा ती हुक घ्या.
पाय ना, धरलं कसं पाय ते बा.
मित्रांनो, आपण त्याला
पाटील इकडे
त्याला पकडलेलं आहे.
इथं उभे राहा.
तिथं उभे
मित्रांनो बघू शकतो
माझ्याकडे मोबाईल
तर सुखरूपरित्याने तुम्ही बघू शकता ना, एक 5 फुटाचा नाग एकदम शांत असेल.
ए पळ नाही मागं
तिकडे जातो.
हो, आमच्या नको ते भीती वाटते आम्हाला.
इकडे या.
ही बरं नाही का? काही नाही वाटतं उभे राहा, काही नाही करीत.
हा
काय केले ते काही नाही, काही नाही.
म्हणा
कोबरा मराठीत नाग जातीला साप एक 2-3 दिवसापासून विहिरीमध्ये फसलेला होता.
मध्ये
फणा बघू शकता तुम्ही त्याला. आता तो विहिरीमध्ये पडला असेल तर शिकारीच्या शोधामध्ये एखाद्या उंदरा बेडकाच्या किंवा आता पक्ष्यांचे घरटे पण आहे, तर त्या पक्ष्यांना शिकार करायच्या नादामध्ये तो त्या विहिरीमध्ये पडला असावा.
पाहिलं येतो बोला ना.
आता सुगरणीनं तिथं हे केलेले खोपे केलेले, त्या खोप्यांना पक्ष्याचे अंडे वगैरे खाण्यासाठी तो नाग तिथं आतमध्ये गेलेला असावा.
त्यांचं कामाचा फोटो
त्या नादातच तो विहिरीमध्ये. इंडियन स्पेक्टिकल कोबरा मराठीत नाग, इंग्लिशमध्ये ना कोबरा आणि तसं सायंटिफिक नाजा नाजा आज विषारी वर्गामधला साप. ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तो त्याचा फणा काढत असतो.
सापडला.
ज्यावेळेस त्याला धोक्याचं चिन्ह वाटतंय त्यावेळेस तो त्याचा आक्रमक त्याचा फणा काढतोय.
पाहायचं घ्या इकडं.
उल्लेख करा ना थोडा कापशी पैसे.
तर आज या नागजातीच्या सापाला कापसे पाटील पैठणी यांच्यामुळं जीवदान भेटलेलं आहे. का त्यांनी सांगितलं आणि जालूभाऊला सांगितलं. मुळात जालूभाऊला त्यांनी जवळ वस्ती असल्यामुळे जालूभाऊला सांगितलं, त्यांनी आपल्याला आपण येऊन इथं येऊन व्यवस्थितपणे त्या सापाला, नागजातीच्या सापाला कोणती प्रकारची इजा न पोहोचवता आपल्या पद्धतीने एक आयडिया करून त्याला बाहेर काढलं सुखरूपरीतीने. आता त्याला काही वेळामध्ये आपण पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ आपण. तर जालू भाऊ त्यांचे पण खूप खूप धन्यवाद, कापसे पाटील त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
कुठले?
सर्वांचे भयभीत झालेले आता, भयभीत मोकळे झालेले आता.
कुठले?